शिवसेनेचे नेता मुरजी पटेल यांचं वक्तव्य समोर येत आहे. कुणाल कामराच्या संदर्भात मुरजी पटेल म्हणतायत की ते कामराला जाब विचारणारच आहेत. तसंच कामरा मुंबईत आल्यावर त्याला योग्य तो प्रसाद दिल्याशिवाय थांबणार नाही अशी थेट भूमिका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी सुद्धा घेतली आहे. त्यामुळे स्वाभाविकरित्या वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
आमचे नेते महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजीवर जे कुणाल कामरांनी खालची पातळीवर जाऊन जे भाष्य केलं होतं त्याच्या विरोधात आम्ही FIR केलेली होती आणि तो अजूनही मुंबईला आलेला नाही, तो बाहेरच्या बाहेर पडतोय. त्यांनी कोर्टाकडून अँटिसिपेटरी बेल घेतलं असं मला कळतंय आणि आम्हाला एक कॉपी त्यांनी काल रात्री पाठवलेली आहे. अशा किती नोटिसा येतात जातात, तशी आम्ही काय घाबरत नाही, पण कुणाल कामराला मुंबई आल्यावर आम्ही जबाब नक्की विचारू आणि त्यांना आज नाही तर उद्या सांताक्रूज पोलीस स्टेशनला यावंच लागेल.
कुणाल कामरा हायकोर्टामध्ये त्यांनी केलेली याचिका, आणखी कुठे केलेली याचिका, त्याचा निर्णय जो कोर्ट देईल तो देईल, पण कुणाल कामरा याला प्रसाद जो काही द्यायचा, कडू असेल गोड असेल, तो आमचा शिवसैनिक नक्कीच देईल. त्यांनी Eknath Shinde साहेबांवर टीका केलेली आहे, याचा प्रसाद त्याला नक्की मिळणार. कोर्ट काय निर्णय देतो तो त्यांनी देऊ द्या, आम्ही नक्कीच त्याला प्रसाद देणार.